भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं.
लोकसभा निवडणुकीचा निकाल काल जाहीर झाल्यानंतर राज्यात भाजपला मोठा धक्का बसला. मागील लोकसभा निवडणुकीत 23 जागा जिंकणाऱ्या भाजपला यंदा मात्र अवघ्या 9 मतदारसंघांमध्ये विजय मिळवता आला. या निकालात ठाकरे, पवार आणि काँग्रेस यांनी 30 जागा खेचल्यानं भाजप आणि मित्रपक्षांच्या नेतृत्वाला डोक्याला हात लावण्याची वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर आज भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत पक्षाच्या नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना फडणवीस यांनी मोठी घोषणा केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटनेचं पूर्णवेळ काम करण्यासाठी मला सरकारमधून जबाबदारीतून मुक्त करावं, अशी मागणी मी पक्ष नेतृत्वाकडे करणार आहे, अशी माहिती Devendra Fadnavis यांनी दिली. त्यामुळे भाजपच्या वर्तुळात आता उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. नेमकं काय म्हणालेत फडणवीस, पाहूयात.
मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही Devendra Fadnavis मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे.
Bureau report, Maharashtra news 24.